नागपुरातील मिहान इथं दुसऱ्या लिंक टॅक्सी वेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली आहे. त्यासाठी शंभर कोटी रुपयांची मदत देण्याचंही त्यांनी मान्य केलं आहे. फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. फडणवीस यांनी एम ए डी सीला सातशे शहाऐंशी हेक्टर जमीन मिहान इंडिया लिमिटेडला देण्यास सांगितल्यानंतर हा आणखीन एक मोठा विकास मानला जात आहे.
maharashtra चे मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली विमानतळ विकासासंदर्भात झालेली ही पहिलीच बैठक होती. भारत सरकारच्या नवीन एम आर ओ धोरणानुसार एम आर ओ उद्योगाला चालना देण्यासाठी पाऊल उचलले जात आहे. एम ए डी सी पाचशे एकर जमिनीवर विमान वाहतूक आणि सुविधा निर्माण करणार आहे. सर्व प्रकारच्या पायाभूत सुविधा निर्माण करण्याची एम ए डी सीची योजना आहे. त्यामुळं नागपूरच्या उद्योगाला चालना मिळणार आहे. G M R airports limited आधीच दुसरी धावपट्टी बांधत आहे. एअर इंडिया एम आर ओला कनेक्टिव्हिटी प्रदान करण्यासाठी एम आय एलद्वारे दुसऱ्या टॅक्सी ट्रॅकच्या एक हजार दोनशे सत्तर मीटर लांबीचा काही भाग आधीच बांधला गेला आहे. उत्तर पश्चिम बाजूस पाचशे पस्तीस मीटर लांबीचा उर्वरित भाग आणि आग्नेय पूर्व बाजूस एक हजार तीनशे पंच्याण्णव मीटर लांबीचा भाग बांधून तीन हजार दोनशे मीटरचा पूर्ण समांतर टॅक्सी ट्रॅक बांधण्याचं प्रस्तावित आहे.